श्रोते हो, नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी मंजिरी गोखले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपण असं म्हणतो की आपल्या देशाची आर्थिक भरभराट होते, इकॉनॉमिकल ग्रोथ असा आपण त्याला शब्द वापरतो. पण जेव्हा एखाद्या देशाची भरभराट होते तेव्हा समस्यासुद्धा त्याच प्रमाणात वाढत असतात. जसं की प्रदूषण ही एक मोठी समस्या सध्या आपल्या देशामध्ये आपल्याला बघायला मिळते. या प्रदूषण नियंत्रणासाठी अनेक संस्था त्यांच्या पातळीवरती काम करत असतात, पण प्रदूषणासंबंधी जनजागृती करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि संस्थात्मक पातळीवर तर चालू ते असतंच, पण वैयक्तिकरित्या सुद्धा हे काम करणारे अनेक लोक आपल्याला आपल्या भागामध्ये बघायला मिळतात. तर आम्ही ज्यांना आमंत्रित केले ते आशुतोष जोशी हे सुद्धा अशाच व्यक्तींपैकी एक आहेत. तर त्यांचा आपण परिचय करून घेणार आहोत. मी स्वागत करते आशुतोष, तुमचं या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
मुळात कमर्शियल फोटोग्राफी तुम्ही शिकलायत पुण्यामध्ये, त्याच्यानंतर इंग्लंडला गेल्यानंतर तुम्ही व्हिज्युअल आर्ट्सचं प्रशिक्षण घेतलंय. तर हा सगळा प्रवास काय होता आणि त्याच्याकडनं तुम्ही या बाजूला कसे वळलात?
सो मी पहिल्यांदी जे काही शिक्षण घेतलं ते मॉडेल आर्ट इन्स्टिट्यूटमध्ये एक वर्षाचा फाउंडेशन डिप्लोमा घेतला. त्याच्यामध्ये मी पेंटिंग, स्कल्प्टिंग वगैरे या सगळ्या गोष्टी शिकलो. मग तिकडून मी पुढे शिकायला पुण्यामध्ये गेलो, भारती विद्यापीठमध्ये, तिथे फोटोग्राफी शिकलो. आणि ते शिकत असताना मी पहिल्यांदी भारतामध्ये फिरायला लागलो. आणि ते फिरायला लागल्यानंतर जेव्हा माझं शिक्षण संपलं, ते संपल्यानंतर मी जवळजवळ वर्ष दीड वर्ष पूर्ण भारतभर फिरत होतो आणि समजून घेत होतो की इथे आपण म्हणतो आपण ज्या भारतामध्ये राहतो त्याच्यामध्ये लोकं कशी आहेत, ते राहतात कसे, त्यांचं खाणं पिणं वागणं काय असतं. आणि ते सगळं करत असताना मला फिरताना भरपूरशी अशी लोकं बाहेरची भेटायची, माझे मित्र भरपूरसे असे बाहेरचे झाले. तर म्हणून मग मी त्यांच्यासोबत असायचो तेव्हा मला बाहेरच्या देशाबद्दल कुतूहल असायचं की हे येतात ते कुठून येतात, ते कसं असेल. आणि म्हणून मग मी शिकायच्या दृष्टीनेच तिथे गेलो आणि इंग्लंडमध्ये होतो मी. इंग्लंडमध्ये असताना मी व्हिज्युअल आर्ट शिकलो युनिव्हर्सिटी ऑफ ग्लॉस्टरशरमधनं. आणि ते शिकत असताना मी भरपूरशा क्लायमेट चेंज जे आज आपण कॉप वगैरेमध्ये जातो तर त्याच्यामध्ये सो त्याच्यामध्ये एक एक्सटिंक्शन रिबेलियन वगैरे नावाच्या ज्या ऑर्गनायझेशन्स असतात ते जे प्रोटेस्ट आंदोलनं वगैरे करायची त्याच्यामध्ये मी फोटो काढायला जायचो ॲज सच, कारण की मी युनिव्हर्सिटी स्टुडंट होतो.
हवामान बदल. अच्छा.
पण ते करत असताना मला लक्षात आलं की ह्या सगळ्याचा जो काही इम्पॅक्ट पडतो आहे तो ग्लोबल साऊथवरती जास्ती पडतो आहे आणि त्याच्यामध्ये आपला भारत येतो. आणि मग मी जे वर्ष तिथे काढली, काही एक 4-4.5 वर्षापर्यंत मी तिथे होतो, ते काढत असताना मला भरपूर प्रश्न पडायला लागले भारताबद्दल आणि इथे काय चेंजेस येत आहेत आता. म्हणजे जसं जसं आपल्याकडे आपण विकसित होत जाऊ तसे तसे जे इंग्लंडने किंवा युरोपियन देशांनी केलेल्या ज्या चुका आहेत त्या आपण इथे परत करणार आहोत, हे मला समजत होतं किंवा दिसत होतं, कारण की मी त्या सिस्टीममध्ये, सोसायटीमध्ये राहत होतो. म्हणून मग मी 2022 साली परत निर्णय घेतला की परत भारतामध्ये यायचं आणि इथे येऊन मग समजण्यासाठी म्हणून इथे बाहेर पडायचं.
तर आत्ता आशुतोष, तुम्ही इथे आलेला आहात, परत तुमचं नरवण या गावी तुम्ही परत आलायत आणि आत्ता सध्या तुम्ही रेवस ते रेड्डी ही पदयात्रा तुम्ही चालू केली आहे. तर ह्याचं मुळात कारण काय, कुठल्या हेतूने हे तुम्ही चालू केले?
म्हणजे ह्याचे आयडियाज जे जातात ते पाठी 2022 साली जातात. मी 2022 साली नरवणपासून विशाखापट्टणमपर्यंत तसा मी गेलो आणि ते करत असताना मी ज्या गोष्टी बघितल्या तिथे आणि त्याच्यामध्ये आणि कोकणामधला जो मेन डिफरन्स मला दिसला की निसर्गाने नटलेला आपला जो काही एक प्रदेश आहे आणि इथे इतके रिसोर्सेस आपल्याकडे भरपूर आहेत, त्याचा जो काही एक उपयोग आपण इथे करू शकतो, ते जे काही मी बघितलं त्याच्यामध्ये जे काही बदल घडत होते ते मला परत आल्यानंतर स्वस्थ बसून देत नव्हते. आणि मी विचार केला की परत येऊन इथेच राहायचं गावामध्ये आणि तिथे शेती करायची, आजूबाजूच्या लोकांसोबत तिथे वावरायचं आणि समजून घ्यायचं की गावं कशी असतात.
अच्छा. वाटेत अनेक गावांना तुम्ही भेटी देत आलेला आहात, तर तिथले तुमचे अनुभव काय? तुम्ही काय गावकऱ्यांना कुठला संदेश देता?
सो जनरली मी गावामध्ये एक जो गावकर असतो त्यांना जाऊन भेटतो आणि त्यांना भेटल्यानंतर मी विचारतो की आपण एक ग्रामसभा वगैरे घेता येईल का आपल्याला. आणि त्याच्यामधनं माझा असा संदेश नसतो किंवा मी ॲज सच स्वतः पण असा नाही आहे की विकास विरोधी वगैरे अशी भूमिका माझी नाही आहे, विकास झालाच पाहिजे. आणि मी लोकांशी मग त्याच्यामधनं फायनली ज्या गावांमध्ये ऑप्शन्स असतात की तिथे काही ना काहीतरी वेगळं करण्याची त्या गावांची इच्छा असते, तिथे आपल्याला काय करता येईल ह्याच्यावरती आम्ही डिस्कस करतो आणि मग एक चेन बनवायचा प्रयत्न करतोय की जर गावं स्वतःहून डेव्हलप व्हायचा प्रयत्न केलं नाही तर ते होऊ शकतात का.
म्हणजे काय कल्पना आहेत तुमच्या डोक्यामध्ये की कशा पद्धतीने आपल्या इथली कोकणातली संस्कृती टिकवून आपल्या गावांमध्ये समृद्धी येऊ शकेल?
सो ह्याच्यामध्ये आत्ता तरी आपल्याकडे ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत, आता अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे मोनोकल्चर झालं आहे, पण तरी पण जर आंबा आणि काजूचं आपण घेतलं तर आंबा आणि काजूला धरून ज्या कॅनिंग फॅक्टरीज येऊ शकतात किंवा मेकॅनिकल इंडस्ट्रीज येऊ शकतात, ह्या आल्या तर आपल्याला उपयोगी आहेत. किंवा आपण शाश्वत पर्यटन आपण जे म्हणतोय आता, म्हणून लोकं आता दुसरे मार्ग शोधत आहेत आणि त्याच्यामधनं आता कोकणामध्ये ह्या वर्षीच आलेले जे पर्यटन आहे ते जास्ती होतं. सो आता ते जेव्हा येणार आहे तेव्हा आपण त्यांना नक्की काय प्रकारचं पर्यटन देतोय हे पण महत्त्वाचं असणार आहे की ते शाश्वत पर्यटन आहे का, की ज्याच्यामधनं आपण त्यांना दिलेल्या गोष्टी आहेत त्या गावाचं गाव पण टिकवून देतोय, की आपण नुसतं तिथे बिल्डिंगी बांधतोय आणि नुसती लोकं येऊन तिथे हॉटेलमध्ये राहणार. गावामध्ये जो आपल्याकडे जुन्या काळामध्ये कुठल्या गावापासून कुठेतरी मंदिर जरा लांब असतं, मग ते लांब तिथपर्यंत जायचा जो काही वाट असते, पायवाट असते, ती पायवाट म्हणजेच ट्रेल आहे हे आपल्याला कळत नाही फक्त, किंवा आपल्याला ते गावठी ज्ञान वाटतं. पण ते जेव्हा आता आपण बघतो ॲज सच वेगळ्या अँगलने, तेव्हा आपल्याला कळतं की हे पण लोकांना आवडतंय, हे आपण पर्यटनामध्ये आणू शकतो. किंवा आता सिंधुदुर्गामध्ये भरपूरशा ठिकाणी काही लोकं करतायत की जमीन बनवणं, सारवणं, हे पण त्याचे ॲक्टिव्हिटीज येऊ शकतात, पर्यावरणपूरक व्यवसायांमध्ये येऊ शकतात. त्याच्यानंतर आपल्याला गावामध्ये ज्या मूलभूत सोयी लागतात त्या आपण कशा आणता येतील, ते जर आणलं म्हणजे एज्युकेशन असेल किंवा हॉस्पिटलायझेशन असेल, ह्या दोन गोष्टी मूलभूत सोयी आपण गावामध्ये जर आणल्या तर लोकं स्वतःहूनच आपली डेव्हलपमेंट आपल्याप्रमाणे करायला लागतील. आणि त्यांना मग जर शहरांशी जोडण्यात आलं, आज आपण इंटरनेटच्या काळामध्ये राहतो, त्याच्यामुळे वायफाय तर प्रत्येक गावामध्ये पोचले. सो त्या वायफायचा आपल्याला उपयोग घेऊन गावांना शहराशी जर कनेक्ट करता आला तर आपल्याला त्यांची सगळी जी रचना आहे ती चेंज करायला नाही लागणार. ते त्यांच्याच कौलारू घरांमध्ये राहू शकतील, त्यांचंच सारवलेलं अंगण त्यांच्यासमोर ठेवू शकतील, पण त्यांना कनेक्ट जो ग्लोबल विलेज जो आपण एक कॉन्सेप्ट आज म्हणतो की तो कनेक्ट त्यांचा होऊ शकतो. असं झालं तर तो विकास असेल.
म्हणजे जसं सर्व्हिस इंडस्ट्रीज आहेत की ज्या आपण इंटरनेटद्वारे लोकांना पुरवू शकतो, तर तसं काहीसे उद्योग कोकणामध्ये होऊ शकतात असं तुम्हाला म्हणायचं आहे.
एक्झॅक्टली. आता वर्क फ्रॉम होम जर आपण म्हणतोय तर वर्क फ्रॉम होम जर गावागावापर्यंत टेक्नॉलॉजी प्रॉपरली पोचली तर मुलं वर्क फ्रॉम होम गावामधनं करू शकतात.
तर तुमचं जे नरवण गाव आहे तर तिथे तुम्ही काय प्रोजेक्ट किंवा तुमच्या भावी योजना काय आहे, तिथे काय चालू आहेत सध्या?
सो तिथे जी आत्ता लोकं आहेत जी आपली जी काही जमीन आहे ती विकायला काढत होती, मी त्यांचा प्रयत्न करत करत असा एका कंडिशनपर्यंत पोचलो आहे की जिथे काही लोकांनी तरी आपल्या जमिनी आहेत त्याच्यापासून काय वेगळ्या गोष्टी होऊ शकतील ह्याच्यावरती विचारविनिमय सुरू झाला आहे आणि त्याच्यावरती कामं करायला आम्ही सुरू झालो आहे. सो एका ठिकाणी आम्ही एक डोंगराच्या कडापासून खालपर्यंत जिथे एक शुद्ध निथळ पाणी आहे त्या नदीचं, अशी एक नदी वाहते, तर तिथे आम्ही कॅम्पिंग डेव्हलप करतो आहे, तिथे ट्रेल्स डेव्हलप करतो आहे की जेणेकरून त्या पूर्ण ठिकाणी जे पर्यटक येतील त्यांना जे मुंबई पुण्यामध्ये एकदम धगाधगीचं जे आज आता वातावरण झालं आहे त्याच्यामधनं बाहेर पडून कुठेतरी शांत निसर्गाच्या सानिध्यामध्ये येऊन ते राहू शकतील.
निसर्गाच्या सानिध्यात म्हणतो आपण.
आणि का करावं जर असं आपण विचारलं तर माणसाची उत्पत्ती तिथून झाली. प्रीमियमायझेशन ऑफ प्रॉडक्ट आहे एक दुसरा त्याच्यामधला विषय की काही माजी सरपंच वगैरे अशा लोकांना धरून त्या गावामध्ये जे शेती गट आता तयार झालेत, मग त्यांना धरून जे जुने धान्य होतं ज्याच्यामध्ये कुडेचा भात म्हणायचो आम्ही, तर त्याला हातसडीचा तांदूळ वगैरे, तर ह्याला आपण मुंबईपर्यंत कसं पोचवू शकतो जिथे एक डिस्पोजेबल कॅश आहे लोकांकडे, जास्ती पैसा आहे, ते जेव्हा उडवतात पैसा तेव्हा ते कुठे जाऊन उडवतात, तर बाहेरच्या थायलंडला जातात, कुठे व्हिएतनामला जातात, कुठे युरोपला जातात. तिथे जाऊन उडवण्यापेक्षा तुम्ही तो इथे का नाही उडवू शकत? हा म्हणजे बेसिक प्रश्न तसा आहे की तो जो पैसा आहे तो जर इकॉनॉमी तिथल्या तिथे फिरत राहिली, म्हणजे मुंबईचा पैसा जर कोकणामध्ये येत राहिला तर कोकणाची भरभराटी होईल आणि तिथल्या लोकांची पण होईल. हा त्याच्यामधला मेन म्हणजे मुख्य उद्देश म्हणता येईल.
तुम्ही आता जो शब्द वापरलात प्रीमियमायझेशन ऑफ प्रॉडक्ट, तर त्याच्या काय कल्पना आहेत?
हां, सो प्रीमियमायझेशन ऑफ प्रॉडक्टमध्ये कसं येतं की आपण जे साध्या गोष्टी ज्या गावामध्ये वापरतो त्या शहरामध्ये आज नॅचरल, इको फ्रेंडली, ऑर्गॅनिक ह्या नावाखालती विकल्या जातात. पण जो गावामधला माणूस आहे त्याला त्याची एवढी किंमत नाही राहिलेली, कारण की त्याला हे कळतच नाही की शहरामध्ये नक्की काय चालू आहे, लोकं कुठल्या डिरेक्शनला वळायला लागलेत, हवेत आत्ता, आणि ते जास्ती पैसे देऊन ते घेण्यासाठी तयार आहेत.
कुठले प्रॉडक्ट त्यांना हवेत आत्ता?
मग त्याच्यामध्ये काय, तर फॉर एक्झाम्पल आपण म्हणायला गेलो तर फणसाचे गरे आपल्याकडे जे गावागावामध्ये कोकणामध्ये होतात, तळलेले जे गरे असतात, आता ते गरे आपण मुंबई पुण्यामध्ये मोठ्या मोठ्या मॉल्समध्ये बघतो का, तर नाही बघत.
तळलेले गरे आपण म्हणतो ते.
तिथे तुम्हाला फणसाचे किंवा केळ्याचे वेफर्स असतील ते तुम्हाला केरळचे मिळतात, फणसाचे गरे असतील ते फ्लेवर्ड तुम्हाला थायलंड किंवा जापनीज फ्लेवर्ड ते तुम्हाला तिथे मिळतात. त्याचे पैसे 250-300 रुपये लावून लोकं विकत पण घेतात. सो हेच तुम्ही इथला जो प्रॉडक्ट आहे तो का नाही विकू शकत, तर आपण त्याला मार्केट कसं करतो इथपासनं प्रश्न पडतो. मग त्याच्यासाठी काय, तर ते आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जे काही आपण ते टाकतो आणि त्याला वरती जे काही लेबलिंगमध्ये आपण अजिबात क्रिएटिव्हनेस आणत नाही, तो क्रिएटिव्हनेस न आणल्यामुळे तो बाहेरचा जो माणूस आहे तो ते घेत नाही आहे. तर ह्याच्यावरती आत्ता कामं करतोय.
म्हणजे पॅकेजिंग त्याचं आकर्षक थोडं केल्यामुळे जे आकृष्ट होतात गिऱ्हाईकं.
एक्झॅक्टली. आणि मग त्याला बाहेरचं प्लास्टिक काढून आपण त्याला असे पण प्रॉडक्ट्स देऊ शकतो की आपल्याकडे बांबू मुबलक आहे, बांबूमध्ये रॅप करून द्या. किंवा आता तर त्याच्यामध्ये पण चेंजेस आलेत की प्लास्टिकमध्ये सुद्धा डिकम्पोजेबल काही काही गोष्टी आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये रॅप करून द्या. असं दिलं तर तुम्हाला गावातल्या माणसाला इन्कम वाढवता येईल. हे कसं असतं ना की आपल्याला वाटतं की मोठी गाडी, मोठे दोन घरं किंवा अजून चांगले कपडे एवढंच फक्त चांगलं किंवा प्रोग्रेसचं डेफिनेशन.
मग तुमच्या मते प्रोग्रेसची काय डेफिनेशन आहे?
समाधान. प्रोग्रेस कशी आहे ना, प्रोग्रेस एक असा किडा आहे की तो आपल्याला कंटिन्युअसली अजून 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 अजूनच एवढंच फक्त सांगत राहतो. तो कधीच बास नाही म्हणत. पण तुम्ही नक्की त्या सगळ्या ह्याच्यामध्ये समाधानी आहात का, हा जेव्हा प्रश्न आपण विचारतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की इवन जो टॉपवरती बसलेला माणूस आहे तो पण त्याचे पैसे आता कुठे जात आहेत आणि कसे इन्व्हेस्ट अजून करू, अजून पैसे त्याच्यामधनं कसे काढू, किंवा आहेत तर ते तिजोरीत कोणी चोरणार नाही ना, ह्या सगळ्या विचारांमध्ये तो गोल गोल फिरत राहतो आणि मेंटली तो पूर्णपणे इन्स्टेबल राहतो, कंटिन्युअसली अनस्टेबल असतो. सो ती प्रोग्रेस झाली का तुमची?
म्हणजे विकास तर व्हायला हवा आहे, पण तो निसर्गाला पूरक असेल अशाच फक्त गोष्टीतनं व्हायला पाहिजे, असं तुमचं म्हणणं आहे.
एक्झॅक्टली.
मला वाटतंय गांधीजींनी त्यावेळेला सांगितलं होतं गावाकडे चला, तर तो संदेश तुम्ही आज अक्षरशः म्हणजे प्रत्येक गावापर्यंत नेऊन पोचवताय. हे तुमचं काम खूप चांगलं आहे आणि खूप महत्त्वाचं देखील आहे. तर या तुमच्या पदयात्रेसाठी आणि या एकंदरीत तुमच्या सगळ्या कल्पनेसाठी, तुमच्या या कामासाठी आमच्या सगळ्या श्रोत्यांतर्फे आणि आकाशवाणीतर्फे मी आपल्याला शुभेच्छा देते. आणि आज आपण इथे आलात आणि तुमच्या या कामाबद्दल किंवा या तुमच्या कल्पनांबद्दल आमच्याशी विस्तृतपणे चर्चा केलीत, याबद्दल आकाशवाणीतर्फे, सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you.